Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
विजयबाबु चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून मोफत नेत्र चिकित्सा व मोतीबिंदू शस्त्रक्रिया व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. वणी येथील जैताई माता देवस्थानमध्ये मोफत नेत्र चिकित्सा व मोतीबिंदू शस्त्रक्रिया व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. वणी विधानसभा क्षेत्रातील लोकप्रिय व्यक्तिमत्व विजयबाबु चोरडिया यांच्या सामाजिक दायित्वातून मोफत नेत्र चिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये 900 रुग्णांची विविध प्रकारच्या आरोग्य तपासणी व नेत्र चिकित्सा करण्यात आले. त्यामधून 100 रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी पात्र झाले. त्यापैकी आज 47 रुग्णांना शस्त्रक्रिया करण्याकरिता सावंगी मेघे येथे पाठविण्यात आले, तर 53 रुग्णांना 31 तारखेला शस्त्रक्रिया करण्याकरिता पाठविण्यात येत आहे व इतर रुग्णांची बीपी, शुगर व इतर तपासण्या करण्यात आल्या. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.